IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी, अर्जुनवाड तसेच अनेक गावांमध्ये होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लहान मुले दिवसभर होळीसाठी शेणी गोळा करताना दिसत होते. रात्री महिलांनी विधिवत पूजा केल्यानंतर होळीचे दहन करण्यात आले. यावेळी मुलांनी बोंब ठोकत होळी देवतेला 5 प्रदक्षिणा घातल्या. यावेळी महिलांनी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून सर्वांना निरोगी आरोग्य लाभू देत अशी प्रार्थना केली. तर आज सकाळपासून लहान मुले रस्त्यावरील वाहनांना अडवून धुलवड म्हणून पैशांची मागणी करताना दिसत होते. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.